नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, माझो सुरेश नावाचो एक चुलत भाव हा. त्याच्या बाबतीत एका रात्रीची घटना घडली, ती मी तुमका कथेच्या स्वरूपात मांडणार आहे. आमची शेती भरपूर हा, पण आम्ही सगळीच काय करत नव्हतो. त्याचप्रमाणे माझो चुलत भाव सुरेश, त्याची दोन मुलं आणि वहिनी, कुटुंबात एकूण चार माणसं. त्यांची पण शेती भरपूर होती, पण ते पण काय सगळीच करत नव्हते. वर्षभर तांदूळ पुरतीत एवढी शेती ते करायचे. आता शेती म्हटल्यानंतर पावसाळ्यातले 15 दिवस आणि उन्हाळ्यातले 15 दिवस शेतीचं काम सोडलं तर बाकीचे दिवस रिकामीच असायचे. त्यामुळे माझा भाव खंय ना खंयतरी मोलमजुरीक जायचो. आमच्या गावात एका माणसाचो लाकडाचो धंदो होतो. तो लाकडांचो व्यापारी होतो आणि त्याचो ट्रक पण होतो. त्यामुळे गावातले 7-8 जण त्याच्याकडे लाकडा तोडण्याच्या, लाकडा ट्रकात भरण्याच्या कामाक जायचे. आता सारखे त्यावेळी लाकडा कटिंग करूचे मशिनरी नव्हते, त्यामुळे सगळा लाकडांचा तोडकाम या कुऱ्हाड आणि कोयत्याच्या साहाय्यान करूचा लागायचा आणि त्यामुळे कामाक खूप उशीर व्हायचो. त्या 7-8 कामगारांमध्ये माझो भाव सुरेश पण असायचो. तो काय तोडकाम करत नसायचो. त्याचा काम होता ता म्हणजे लाकूड तोडकाम करणाऱ्यांका, त्या कामगारांका सकाळी 10 वाजता चहा नाश्ता द्यायचा, दुपारी 1 वाजता जेवण आणि संध्याकाळी 3 वाजता चहा द्यायचो. आता वेगवेगळ्या गावात जाऊन लाकूड तोड करूची लागत असल्यामुळे सगळीकडे काही हॉटेलं नसायची, म्हणून तो लाकूड व्यावसायिक सगळ्यांका जेवण ज्या ठिकाणी काम सुरू असायचा त्या ठिकाणी द्यायचो. आणि ह्या सगळा जेवण बनवण्याचं काम माझं सुरेश नावाचो चुलत भाव करत असायचो. एके दिवशी तो लाकूड व्यापारी 7-8 कामगारांका घेऊन ट्रकान निघालो. आमच्या गावच्या शेजारच्या गावात एका मोठ्या जंगलात त्या व्यापाऱ्यान इमारती लाकूड तोडण्यासाठी घेतला होता. त्यामुळे सगळे कामगार आपले कोयते कुऱ्हाडी घेऊन ट्रकातून 8 वाजता त्या जंगलात पोहोचले.
सगळ्यांनी आपली पटापट हत्यारा पाजळल्यानी आणि लाकूड तोडण्याच्या कामाक लागले. माझ्या भावाक काम दिल्याप्रमाणे तो चहा नाश्ता जेवण बनवण्याच्या तयारीक लागलो होतो. त्यानं आजूबाजूक फिरान सुकी लाकडा जमवल्यान आणि चूल बनवण्यासाठी आता तो दगड शोधूक लागलो. पण काय आश्चर्य, त्या जंगलात जिकडे तिकडे त्याका चौकोनी आकाराचे एकसारखे दगड जिकडे तिकडे दिसत होते. तो विचार करूक लागलो, इतके एकाच आकाराचे दगड जिकडे तिकडे कसे काय दिसतात? एका उंच आणि रुंद खोडाच्या झाडाच्या मुळाशी एक तेका चौकोनी आकाराचो दगड पडलेलो दिसलो. तो त्यानं उचलूचो प्रयत्न केल्यान, परंतु तो दगड काय तेका हलाना, कारण तो जमिनीत रुतलेलो होतो. बरीच मेहनत करून तेका त्यांनी वर काढल्यान आणि एका जागी आणून ठेवल्यान. त्याच्याबरोबर लागणारे दोन दगड शोधून आणून त्यानं आता चूल बनवल्यान. चुलीतील सुकी लाकडा त्यानं आग पेटवल्यान आणि त्या चुलीवरती नाश्ता आणि चहा बनवल्यान. सगळ्या कामगारांका बोलवून आणि त्या मालकाक पण बोलवून त्यांना चहा नाश्ता दिल्यान. चहा नाश्ता केल्यानंतर पुन्हा एकदा सगळे कामगार आपल्या कामाक लागले. तसं माझ्या भावान सुरेशान पुन्हा आता जेवणाच्या तयारीक लागलो होतो. आज बुधवार असल्यामुळे त्या लाकूड व्यापाऱ्याने येताना एक चिकन आणला होता आणि त्या चिकन बनवण्याच्या कामाक आणि त्या तयारीक आता सुरेश लागलो होतो. त्यानं आता चुलीवर टोप ठेवल्यान. उकळत्या पाण्यात तांदूळ टाकून त्यांना भात करून घेतल्यान आणि आता चिकन बनवणार होतो. आणि चिकन बनवण्यासाठी टोप त्यांना जसो चुलीवर ठेवल्यान तशी चुलीतली आग अचानक विझली. सुकी सुकी लाकडं त्यानं चुलीत सारल्यान आणि फुंकर मारल्यान, पण आग काय पेटाचं नाव घेत नव्हती. पुन्हा त्यांना छोटी छोटी लाकडा चुलीत सारल्यान आणि पुन्हा फुंकर मारल्यान, पण चुलीत काय आग पेटत नव्हती. आता त्याच्या मनात इला, अरे चहा नाश्ता करताना तर आग बऱ्यापैकी पेटत होती आणि आता ह्यो मटणासाठी मी टोप ठेवल्याने अचानक आग कशी काय विझली? त्याका कायच कळत नव्हता. कशी बशी आग पेटवून त्यांना चिकन शिजवल्यान. म्हणता म्हणता दुपारचो 1 वाजलो. सगळे कामगार मालक हातपाय धुवून जेवूक बसले. सुरेशान अगदी सगळ्यांका व्यवस्थित जेवण वाढल्यान. इतक्यात एका कामगाराचो लक्ष त्या चुलीक लावलेल्या दगडाकडे गेलो आणि तो म्हणालो, अरे सुरेश, हय तो चौकोनी दगड खंयसून आणलंस रे? सुरेश म्हणालो, अरे हय तो हय त्या मोठ्या झाडाखालसून आणलंय. पण काय झालं रे? इतक्यात तो कामगार म्हणालो, नाही रे, दगड थोडं वेगळो वाटलो म्हणान विचारले, बाकी काय नाही. बघता बघता सगळ्यांचा जेवण झाला. अर्ध्या पाऊण तासाची विश्रांती घेऊन सगळे कामगार पुन्हा एकदा तोडलेली लाकडं आता ट्रकात भरूच्या कामाक लागले.
लाकडा भरता भरता संध्याकाळचे 6:30 वाजले. आता सगळे ट्रकात बसले आणि घराकडे येऊक निघाले. गावात पोचल्यावर त्या लाकूड व्यापाऱ्यान सगळ्या कामगारांका आजच्या मजुरीचे पैसे वाटून दिले आणि सगळेजण आपापल्या घराक निघाले. आज पौर्णिमा होती. सगळीकडे पांढरा शुभ्र चांदणा पडलेला होता. सगळे आपापल्या घराकडे पोहोचले. म्हणता म्हणता रात्रीचे 9 वाजले. बरोच वेळ झालो होतो, पण माझो भाऊ सुरेश अजूनही घराक पोचलो नव्हतो. आणि अर्धो तास वाट बघितल्यावर त्याची दोनही मुला त्या लाकूड व्यापाऱ्याकडे गेली आणि तेका विचारूक लागली, ओ आमचे बाबा अजून नाही घराक पोहोचले. तितक्यात लाकूड व्यापारी म्हणालो, अरे आम्ही 7:30 वाजता तर गावात इलो, बाकीचे सगळे कामगार एवढ्यात घराक पण पोचले आणि सुरेश रवलो खंय? अरे आमच्याबरोबरच तो घराक जाऊ निघालो. बघा आणि अर्धो तास वाट, नाहीतर बघूया पुढे काय करूच आता, असा तो व्यापारी म्हणालो. सुरेशची दोन्ही मुलं आता घराक पोहोचली. ते दोघे जण घराकडे इले आणि घराकडे येऊन घरातल्यांका आणि आपल्या आईक सांगितल्यानी की बाबा तर 7:30 वाजताच गावात इले आणि घराकडे येऊक निघाले, पण ते अजून कसे नाही घराकडे पोहोचले. ह्या ऐकान तर सगळीकडे रडारड घरात सुरू झाली. म्हणता म्हणता ही बातमी वाऱ्यासारखी वाडीत पसरली. आमच्या वाडीतले म्हणजे भावकीतल्या दोन सुनील आणि सत्यवान नावाच्या व्यक्तींनी माका बोलवून घेतल्याने वाडीतले इतरही लोक जमा झाले होते. आणि आता पुढे काय करायचा, सुरेशाक कसो शोधायचो याचो एकत्रित विचार करत होते. आम्ही सगळ्या वाडीतल्यांनी नदीच्या कडेक, विहिरीत, जंगलात शोधायचा ठरवला. तसे सगळे हातात छोटे सेलचे बॅटरी घेऊन बाहेर पडले. इतक्यात एका म्हाताऱ्या व्यक्तीनं आमका थांबवल्यान आणि तो म्हणालो, सगळ्यांनी एकत्रच शोधा, वेगवेगळे होऊ नकात, ह्यो काहीतरी भयंकर प्रकार असा, वाटता तेवढं सोपो नाया, लक्षात ठेवा. ह्या ऐकान आमच्यातले दोग तीग जण तर घराकच निघान गेले. आम्ही सगळे शेतातल्या पायवाटेन नदीत उतारलो. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. पांढरा शुभ्र चांदणा पडलेला होता, पण सगळे घाबरतच होतो. आम्ही आता नदीत पोचलो. इतक्यात नदीतली झाळकी म्हणजे नदीतली झुडपं अचानकपणे हलाक लागली. तसा सगळ्यांच्या काळजाचा पाणी झाला. इतक्यात काही जण म्हणाले, अरे आपण नदीत नको फिराया, चला आपण घरात जाऊया. पण बाकीचे म्हणाले, अरे घाबरा नका, चला आमच्या मागसून. तसे सगळे पुन्हा एका मागोमाग एक चलाक लागले.
झाडांच्या फांदीवर विश्रांती घेत बसलेले पांढरे शुभ्र बगळे म्हणजे कोणतरी झाडार चढान बसला असा वाटत होता. तसो जीव टांगणीक लागत होतो. सगळेजण एकमेकांचे हात पकडून एकमेकांका धीर देत हळूहळू नदीतल्या वाळूतून चालत होते. इतक्यात एक घटना घडली. आमच्या मागसून झाडांचो सुकलेलो पतारो तोडवीत कोणतरी व्यक्ती रागारागान आमच्या मागून येता असा वाटाक लागला. आम्ही सगळ्यांनी मागे बघितला तर काय, एक उंच धिप्पाड व्यक्ती आमच्या मागून धावत धावत इली आणि आमच्या समोर असलेल्या नदीच्या पाण्यात त्यानं उडी मारल्यान. तसा पाणी उंच उडाला. सगळ्यांची धानाधिस्पट झाली. जो तो वाट गावात त्या मार्गान नदीतून शेतात वर इलो. सगळे आम्ही पुन्हा एकत्र इलो आणि आमच्या वाडीतल्या एका अनुभवी आणि वृद्ध माणसाकडे पोहोचलो आणि सगळी घटना तेका सांगितली. तो म्हातारो माणूस म्हणालो, तुम्ही कोणीच आता शोधूक जाऊ नकात. मी मगाशी तुमका सांगलेलंय, ह्यो भयानक प्रकार असा, ह्यो भूताटकीचो प्रकार असा, लक्षात ठेवा. अति करशात तर जीवानिशी जातलास. सगळ्यांका ही गोष्ट पटली. सगळे म्हणाले, ठीक हा, आता सकाळीच काय तर बघूया. सगळेजण त्या म्हाताऱ्या माणसाच्याच अंगणात बसलेले होते. इतक्यात माझो भाऊ सुरेश समोरून रस्त्यावरनं त्या पायवाटेवरनं घराकडे जाताना दिसलो. सगळेजण त्याच्याकडे धावले आणि सगळे विचारूक लागले, अरे सुरेश, खंय गेलेलस? आम्ही तुका किती वेळ झालो शोधतो, तू गेलेलस खंय? पण सुरेशाक बोलाक तारण नव्हता. त्याका काय बोलाचा या सुचत नव्हता. तो पूर्णपणे अशक्त झाल्यासारखं वाटत होतो. सगळ्यांनी त्यांका धरून घराकडे नेल्यानी, पाणी पाजल्यानी, तेका सावध केल्यानी. तसो त्यांना घडलेलो प्रकार सगळ्यांका सांगूक सुरुवात केल्यान. अरे तो म्हणालो, अरे मी 7:30 वाजताच घराक येऊ निघालय, पण वाटेत येताना ह्या काळोखात माका एक मोठो धिप्पाड व्यक्ती मिळालो. त्यांना माका काय बोलाच्यात मारूक सुरुवात केल्यान. माका तो काय बोलाकच देना. माका त्यांना आपल्या खांद्यावर उचलल्यान आणि दोन कुडयेंच्या मधी म्हणजे दोन गवताच्या गंजीच्या मधी नेऊन टाकल्यान आणि माका मारूक लागलो. माझ्या छातीवर त्यांना पाय दिल्यान आणि जोर जोरात ओरडाक लागलो, मटण खातलस, मटण खातलस.
इतक्यात सुरेश म्हणालो, अरे माका तुम्ही एवढो वेळ शोधित होतास, माझ्या आजूबाजूसून जात होतास ह्या माका सगळा कळत होता. पण मी जेव्हा जेव्हा तुमका हाक मारण्याचो प्रयत्न करीत होतोय तेव्हा त्यावेळी त्या व्यक्तीन माझा तोंड दाबून धरल्यान आणि तो माका आणखी रागान मारूक लागलो. असा बराच वेळ चालला होता. माझ्या शरीरातून आता त्राणच निघान गेलो होतो. मी उठण्याचा प्रयत्न करीत होतोय पण माका उठाक जमत नव्हता. बऱ्याच वेळान अगदी रागान मोठे डोळे करून त्यांना माझ्याकडे बघितल्यान आणि पुन्हा विचारल्यान, मटण शिजवून खातलस, मटण शिजवून खातलस, लक्षात ठेव, पहिली वेळ म्हणून तुका माफ करतय. असा म्हणान तो अचानक गायब झालो. तो कसो बसो मी ताकद लावून उठलय आणि ह्या वाटेवरनं घराक जात होतय आणि इतक्यात तुमका दिसलय. ही सगळी घटना ऐकान सगळ्यांच्या पायाखालची तर वाळूच सरकली. सगळ्यांचा अंग तर भीतीन कापाक लागला. दुसरो दिवस उजाडलो. दुसऱ्या दिवशी आमची आजी एका मांत्रिकाकडे गेली. तिनं तो घडलेलो प्रकार त्या मांत्रिकाक सांगितल्यान. तो मांत्रिक 10 मिनिटं तरी काहीतरी मंत्र पुटपुटत होतो आणि तो अचानकपणे आजीक म्हणालो, अगे तुझ्या झिलाच्या हातसून मोठी चूक झाली हा, मोठो भ्रष्टाचार झालो हा. त्यांना जंगलात असणाऱ्या एका मोठ्या झाडाखालच्या देवस्थानाशी निगडीत असलेल्या दगडाचा वापर करून चूल बनवल्यान आणि त्याच्यावर मटण शिजवल्यान. अगे तो दगड म्हणजे देवस्थानातलो हा, त्याच्या हातसून मोठी चूक झाली हा आणि त्यांना पहिली वेळ म्हणून तुझ्या झिलाक माफ केल्या ना, लक्षात ठेव, पण दुसरी संधी त्याका मिळाची नाही, त्याच्या आत तुमका काहीतरी करूचा लागतला. मांत्रिक म्हणालो, मी सांगताय ती गोष्ट करा. तुम्ही कुटुंबातली उद्या सगळी जण त्या जंगलात जावा आणि जो दगड सुरेशान चुलीक वापरल्या ना तो दगड पूर्णपणे कच्च्या दुधान स्वच्छ करा आणि जो त्या झाडाखाली होतो त्या ठिकाणी नेऊन पुन्हा पुरा, त्याच्यावर गोमूत्र शिंपडा, त्याची पूजा करा आणि सगळ्यांनी नाक घासून माफी मागा, ह्या सगळं ठीक होतला. इतक्यात आजी त्या लाकूड व्यापाऱ्याकडे गेली. त्यानं घडलेलो प्रकार सगळं लाकूड व्यापाऱ्याक सांगितल्यान. लगेचच दुसऱ्या दिवशी आजी, सुरेश आणि तो लाकूड व्यापारी, वहिनी सगळी जण त्या जंगलात गेली.
त्या मांत्रिकान सांगितल्याप्रमाणे तो चुलीचो दगड काढल्यानी, कच्च्या दुधान स्वच्छ केल्यानी आणि त्या झाडाखाली नेऊन पुरल्यानी, त्याच्यावर गोमूत्र शिंपडल्यानी आणि त्याची पूजा केल्यानी आणि सगळ्यांनी नाक घासून माफी मागितल्यान. आणि आजी म्हणाली, देवा, माझ्या मुलाच्या हातसून अजाणतेपणी चूक झाली, त्याच्याबद्दल आम्ही सगळी कुटुंबातली व्यक्ती तुझी माफी मागतो, त्याका आजपासून होणाऱ्या त्रासातून मुक्त कर. असा म्हणान पुन्हा एकदा आजीन नाक घासलेन. आणि असा म्हणता म्हणता 8-10 दिवसांनी माझ्या भावाच्या बाबतीत होणारो भयानक प्रकार थांबलो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही जर आजच ह्या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका. म्हणजे पुढची एक भयानक कथा तुमका ह्या चॅनलवर ऐकाक मिळत. आजपर्यंत मी तुमची याच ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.